वंदे मातरम शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत असाल गावरान kukkut palan इथे केलं जातंय. आपण आज कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील तुरुकवाडी या गावामध्ये आलो आहोत. एका पंचवीस वर्षाच्या तरुणाने या kukkut palan या व्यवसायाला फुल टाइम व्यवसाय म्हणून स्वीकारलेला आहे आणि त्याच तरुणाची यशोगाथा जाणून घेण्यासाठी आपण आज इथं आलेलो आहोत. तुम्ही बघत असाल माझ्या मागे इथं झिरो इन्व्हेस्टमेंट मध्ये यांनी हा kukkut palan व्यवसाय सुरू केला आहे आणि याच्यातून लाखो रुपये कमाई आज ते करतायत. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. याच्यामध्ये कुक्कुटपालनाविषयी, देशी कुक्कुटपालनाविषयी संपूर्ण माहिती घेण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत जरूर शेअर करा. आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवत राहा. चला तर मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. अरे कुठे गेली? मंगेश दादा, तुमचं स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
आमच्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी जरा तुमची ओळख करून द्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव मंगेश पाटील, मी राहणार तुरुकवाडीचा, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर.
तुम्ही या व्यवसायाकडे कसे वळला?
ऍक्च्युली ही स्टोरी जरा मी तुम्हाला असं रिलेट होईल की म्हणजे कुठून कुठे हा प्रवास झाला.
बरं.
ऍक्च्युली मी खेडेगावातून बी एस सी कंप्लीट केली आणि त्यानंतर मग नोकरी शोधासाठी प्रति युवासारखा मी शहरात गेलो होतो.
हां.
ही गोष्ट आहे दोन हजार सोळाची.
हां. बरोबर.
त्यानंतर तिथे गेल्यानंतर मला थोडा थोडा V F X, graphic designing ह्यामध्ये इंटरेस्ट यायला लागला. मी जॉब बघत बघत तिथे डिप्लोमा कंप्लीट केला आणि त्यानंतर एका खाजगी कंपनीत काम करत होतो मी.
बरोबर. हम्म.
त्यानंतर काय झालं की ह्या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये गावाला आलो मी आणि ज्यावेळी गावाला आलो तर त्यावेळी वर्क वर्क फ्रॉम होम असायचं, पण एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळे मला ते घरी जमायचं नाही, कारण कॉल अटेंड करणे असेल किंवा फोकस करणे हे व्हायचं नाही.
बरोबर.
मग मी काय केलं की आमच्या शेतातील घरात फार्म हाऊसवरती यायचं आणि तिथं काम आपलं करायचं.
बरोबर बरोबर.
त्यानंतर माझा शेतीशी जरा जास्त संबंध आला. शेती म्हणजे शेतीमध्ये असणारे जे जोड व्यवसाय आहेत, जसे दुग्ध व्यवसाय असेल, कुक्कुटपालन असेल, ह्याकडे माझा थोडा लक्ष जायला लागलं आणि या आणि जास्त करून मी कोंबड्यांच्याकडे जास्त लक्ष द्यायला लागलं माझं, की ते कसे राहतात, बाहेर फिरतात, खातात, अंडी देणं, त्यातून पिल्ली काढणं.
हम्म.
ह्यानंतर माझा थोडा त्यामध्ये इंटरेस्ट वाढत गेला.
बरोबर.
आणि ज्यावेळी लॉकडाऊनचं पिरियड शिथिल होत गेलं जसं, तो पात्र जे वीस पक्षी होते सुरुवातीला, तर त्यानंतर त्याचे पन्नास साठ झाले आणि त्यानंतर लोकांना हेल्दी फूड म्हणून ह्याकडे लोक जास्त वळायला लागली त्या पिरियडमध्ये.
हम्म हम्म. हा. हम्म.
हे काय तुम्हाला देखील माहित आहे. मग फर्स्ट लॉकडाऊन नंतर लोकांना ह्यामध्ये जरा म्हणजे हे खाण्यासाठी त्यामध्ये इंटरेस्ट यायला लागला आणि त्यानंतर ते लोक जाता येताना आपल्याकडे मागणी करायला लागले आणि लोक म्हणेल तेवढी त्याला किंमत द्यायला लागले, कारण बाजारामध्ये त्यांना हे अवेलेबल जास्त होत नव्हतं.
हम्म. बरोबर.
आता प्रत्येकाच्या घरी असतात पण एवढ्या प्रमाणात अवेलेबल नव्हते.
बरोबर. हम्म.
मग ह्यानंतर त्याचं मी जे आर्थिक गणित बघितलं त्यानंतर मी ठरवलं की नाही बाबा आपल्याला हे थोडं ट्राय करून बघूया आपण, जस्ट ट्राय करून म्हणून, कारण इथून मागे मी कधी ते केलं नव्हतं, घरी असायची पूर्वी. मग त्यानंतर मी थोडं थोडं वाढत वाढत घेत आतपर्यंत आतापर्यंत पोहोचलो मी.
बरोबर.
अं, मग ते तुमचे जे पहिले वीस कोंबडे होते, तुम्ही तुमच्याकडे जे वीस पक्षी होते ते तुम्ही स्वतःहून आणले होते की अं, घरचे होते?
हा हा हा. नाही, घरचेच होते, पण इथं इथं मी असायचो ना, मग ते माझं लक्ष जास्त जायचं त्यांच्याकडं, की काय करतायत काय नाही, मग त्यांना रवणं बसवणं, मग ते हळूहळू त्यात एकदम म्हणजे असं आवड निर्माण होत गेली माझी.
हम्म. हा. हम्म. हम्म. बरोबर.
हा हा
तुमचा तीन वर्षाचा प्रवास कसा होता तो थोडा तुम्ही थोडक्यात किंवा संक्षिप्त मध्ये सांगू शकता?
हा का नाही, सुरुवातीला आता तुम्ही मला सांगितलंच की मी वीस पासून पन्नास केले.
हम्म, हम्म.
मग आता कसं आहे, हे वीस ते पन्नास हे कोणी सांभाळू शकतं, पण ज्यावेळी त्यावेळी व्यावसायिक दृष्टिकोन येतो तर त्यावेळी आलं त्याचं संगोपन आलं, नियोजन आलं.
बरं. हम्म.
तर हे करत असताना काय झालं की आता सुरुवातीला कोणी ह्या व्यवसायामध्ये बघताना कसं बघतं की नाही, भलं मोठं भांडवल आणि खूप पक्षी आणि खूप पक्षी, असं हे गणित प्रत्येकाचं असतं.
हम्म, हम्म. बरोबर, बरोबर, बरोबर.
तसं माझ्या काय डोक्यात आलं नव्हतं, कारण मी वीस पासून पन्नास केले होते, पण कॉन्फिडन्स एवढा होता की नाही पन्नासचं मी शंभर करू शकतो, शंभरचे पाचशे करू शकतो.
हम्म. बरोबर, बरोबर.
त्यानंतर मी ह्यामध्ये सुरुवात करत असताना मग जागा आता तुम्ही बघताय तिथं की आपलं किती बजेटमध्ये आहे ते.
हम्म. हो, हो. तुम्ही एकदम अगदी शून्य बजेटमध्ये तुम्ही हे सगळं केलं असेल.
हा हा शून्य बजेटमध्ये म्हणजे शंभर पक्षी असतील तर थोडं वाढवणं, दहा बाय दहाचं वीस बाय वीस करणं, असं अंतर वाढव वाढत मी ते पुढे पुढे घेत गेलो.
हम्म, हम्म. बरं.
आणि आता म्हणजे कसं, आता तीन वर्षाचा मला फुल एक्सपिरियन्स आलाय की पक्ष्यांना काय करायला लागतं काय नाही, किंवा त्यांना कोणत्या प्रकारे औषध दिली पाहिजेत, किंवा रोगराईपासून कसं वाचवलं जाय गेलं पाहिजे, सीझनमध्ये कुठल्या सीझनमध्ये कसं संगोपन असावं.
हम्म. हम्म. बरं.
मग ह्यानंतर आता हे पूर्ण माझं आता अभ्यास ह्यामध्ये झालाय आणि ह्यामध्ये आता मोठं पाऊल उचलायचं ठरवलंय. आणि आता आपल्या इथं एक पलीकडे आपली जमीन आहे, तर तिथं आपलं आता मोठं काम सुरू आहे, ते आता काही दिवसातच पूर्ण होईल.
हम्म.
त्यानंतर देखील तुम्हाला मी तिथे बोलवणारच आहे.
नक्कीच. अं, सर मला अं, तुम्हाला विचारायला आवडेल की तुम्ही जे मी आता बघतोय जिकडे तिकडे बघतोय, तुमचं हे शेतातलं घर होतं, हे तुम्ही काय कुक्कुटपालनासाठी बांधलेलं नाहीये.
हा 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 हा
तुम्ही हे पत्रे मारले होते, हे पण मला वाटतं काय कुक्कुटपालन करायचं म्हणून मारले असं काही विषय नाहीये.
नाही नाही नाही.
तुम्ही सगळं जे काय झिरो बजेट मधनं जितक्या जितक्या कमी बजेट मधनं वापरता येईल तितकं ते वापरलं.
हा हा काय वापरते.
आणि हे कसं काय तुम्ही विचार केला?
हा हा
कारण आता मी अं, अं, बघतो बऱ्याचशाच अं, तरुणांचा काय अं, विचार असतो, तो किती कमवतोय, दहा लाख कमवतोय ना, मला पण दहा लाख रुपये कमवायचे आहेत.
हा
तो पहिल्या दिवसापासून विचार करतोय मला दहा लाख रुपये कमवायचे, आणि मग त्या ज्या अगेन्स्ट मध्ये एक लाख, दहा लाख, वीस लाख, पन्नास लाखाची इन्व्हेस्टमेंट होते आणि मग त्यात वैफल्य आलं, नैराश्य आलं, असफलता झाली की मग सगळ्याकडे सांगत फिरतात हे करू नका.
हा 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 हा. ऍक्च्युली म्हणजे हे करण्यापाठीमागचं कारण असं होतं की मी काय करत होतो की माझं ऑनलाईन काम बघत हे करत होतो, आणि त्यामुळे मला असं नव्हतं की मला यातूनच उत्पन्न काढायचं आहे.
हा, हा.
मी आवड म्हणून सुरुवात केलेलं, त्या आवडीचं व्यवसायात रूपांतर परत होत गेलं.
बरोबर, बरोबर. हम्म, हम्म.
ते सर्व लोक काय करतात की नाही मला पाच हजार दहा हजार पक्षाचा फार्म टाकायचा आहे, कोणतंही नॉलेज नसतं, कोणतं कोणी मार्गदर्शन नसतो, किंबहुना त्यांना खाया कसं टाकायचं, पाणी कसं टाकायचं.
बरोबर. हम्म. बरोबर, बरोबर, बरोबर. हम्म. हम्म.
हे सुद्धा लोकांना काही माहित नसतं.
माहित नसतं. बरोबर.
कारण लोकांचा समज काय झालाय, कोंबडी आहेत ना, चला आपल्या दा- आपल्या घरचीच आहेत, आपण काय करतो सकाळी खुरड्यातनं काढायचे सोडून द्यायचे, एवढं सोपं समजतात.
हम्म. हो हो.
पण ज्यावेळी त्याकडे आर्थिक दृष्टिकोन येतो तर त्यावेळी मला सांगितल्याप्रमाणे त्यामध्ये नियोजन येते, नंतर वेगवेगळ्या घटक त्याचे येतात आणि ते शिकल्यानंतरच मग ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उडी मारायला.
हां. हो. बरोबर.
आता मी तुम्हाला सांगितलं की आपलं फार्मचं काम सुरू आहे, आता हे माझ्या धाडस कुठून आलं, अनुभवातून आलं की नाही मी आता हे करू शकतो.
हम्म, हम्म. अनुभवातून. हम्म. अ, तुम्ही म्हटलात की आता तीन वर्षामध्ये तुमचा बऱ्यापैकी अनुभव आला.
हा हा.
आता तुम्ही सांगाल की तुमची प्रोसिजर कशी असते, म्हणजे आता तुमच्याकडं किती पक्षी आहेत, मग ते तुम्ही कसे उबवता किंवा कसे काय करता, त्यासाठी तुम्ही काय काय व्यवस्था केली आहे, काय काय तुमच्याकडे अ, सगळ्या गोष्टी आहेत, हे कसं सांग सांगाल?
कसं आहे आपल्या इथं आता आपण म्हणजे पिल्लांची सुरुवात आपण एक ठरवू की अंड्यातून उबवलं आणि ते नंतर बाहेर आलं, तर काय होतं की मला आता ह्यामध्ये व्यवसाय दृष्टिकोन ठेवायचा होता, तर ते कोंबडीच्या पाठीमागे सोडणं ते नुकसानच आहे माझं, कारण ते एका कोंबडीच्या पाठीमागे तर पंधरा ते वीस पिल्ली राहू शकतात.
हां. हम्म, हम्म, बरोबर. हो हो. हम्म. हम्म. बरोबर. तुमचा काय अनुभव आहे त्याच्यातला पण सांगा.
सुरुवातीला प्रॉब्लेम नव्हता की छोट्या प्रमाणात असल्यामुळं कोंबडीच्या मागे पिल्ली सोडून द्यायची, त्यांची ती फिरून यायची, थोडं खायला टाकलं मग ते होऊन जायचं.
हम्म. हम्म. हम्म.
पण ज्यावेळी मला मोठ्या प्रमाणात करायचं होतं तर त्यावेळी जागा मला जास्त लागायची होती.
हम्म. बरोबर.